नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी NavNath Kute. या महिलांचे हप्ते आता बंद झालेले आहेत, ते पण कायमचे. कारण अशा काही बहिणी आहेत त्यांना इथून पुढे हप्ता मिळणार नाही. आता त्या कोणकोणत्या बहिणी आहेत, कोणकोणते कुटुंब आहेत, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत तुम्ही पाहायचा आहे. तर हा gr आहे जो तीन जुलै दोन हजार चोवीसचा आहे, पण या जी आरमध्ये सुधारणा करण्यात आली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सुधारणाबाबत हा तीन जुलैला gr काढला होता. आता या जी आरमध्ये काय बदल केला होता ते तुम्ही नीट वाचलं नाही. आता नीट इथे वाचून घ्या, म्हणजे मी इथे तुम्हाला की काय बदल केला होता आणि त्यामुळे तुम्हाला हप्ता आलेला नाही, तुम्ही अपात्र आहात. आता तुम्ही अपात्र का आहात?
आपण.
आपलं जे एक रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमधील एक महिला, लक्षात ठेवा, एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशा दोनच फक्त महिलांसाठी पात यासाठी पात्र आहेत. काय जणांचे रेशन कार्ड असे आहे की त्यामध्ये सगळ्यांची नावं आहेत. भरपूर अशा महिला आहेत, त्या सगळ्यांनी अर्ज केलेत, सगळ्यांनी पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे त्यांचे पैसे बंद करण्यात आलेले आहेत. पात्र नसूनही फॉ फॉर्म भरण्यात आलेला आहे आणि पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे आता चौकशी सुरू झालेली आहे, चेकिंग चालू झालेली आहे. एका रेशन कार्डमध्ये लक्षात ठेवा, एक विवाहित महिला असेल किंवा विधवा घटस्फोटित म्हणजे एक महिला किंवा एक अविवाहित महिला जर असेल, फक्त दोनच महिलांना येथे लाभ मिळणार. एका रेशन कार्डमधील बाकीच्या महिलांना लाभ मिळणार नाही. त्यामध्ये अविवाहित असेल तर एक महिला, नाहीतर एकच महिला रेशन कार्डमध्ये असेल, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. एका रेशन कार्डमध्ये जर तुमचं रेशन कार्ड आहे त्याच्यामध्ये नाव बघा, त्यामध्ये जर दोनपेक्षा अधिक महिला असतील तर इथे आता लाभ मिळणार नाही. आता पुढे पहा, ते पहा अजून कोणकोणत्या कारणाने तुम्हाला हप्ता आला नसेल तर हे कारण आहे, जसं की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या जे काही योजना आहेत या योजनेद्वारे दर महिन्याला जर दीड हजार किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर त्यांना हप्ता मिळणार नाही. जे काही संजय गांधी, श्रावणबाळ अशा भरपूर योजना आहेत त्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याला मिळतात, तर त्यांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार नाही. अजून कोणत्या योजनेअंतर्गत जर दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम भेटत असेल तर त्या योजना अंतर्गत महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत, त्यांचे हप्ते बंद झालेले आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला महत्त्वाचे आता दोन कारणे समजले असतील, ते म्हणजे कुटुंब. कुटुंब म्हणजे रेशन कार्ड, लक्षात ठेवा, एका रेशन कार्डमध्ये फक्त दोनच व्यक्ती लाभ घेऊ शकतात.
तसेच एका रेशन कार्डमध्ये जर कोणी आयकर इन्कम टॅक्स जे काही इन्कम भरता टॅक्स भरतात, जर कोणी भरत असेल तर त्यामध्ये सुद्धा कोणतीही महिला पात्र नाही. गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला हे कळेल. याचा gr आहे, तुम्हाला हा gr डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे, तो तुम्ही एकदा पाहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.